नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. दक्ष नागरिक पोलीस मित्र संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीने रयत शिक्षण संस्था नानासाहेब शामरावजी विद्यालय देवीखिंडी या विद्यालयामध्ये दक्ष नागरिक पोलीस मित्र संघटनेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष विशाल शिंदे यांनी महाविद्यालयातील मुलांना वाढती गुन्हेगारी व व्यसनाधीनता या विषयावर मार्गदर्शन व प्रबोधन केले. तसेच दक्ष नागरिक पोलीस मित्र संघटना ही प्रत्येक समाजकार्यात अग्रेसर असते व विविध हायस्कूल शाळांमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असते. तसेच VITA पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर यांनीही विद्यार्थ्यांनी मोबाईलचा जास्त वापर करू नये, फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप यापासून मुलांनी थोडे लांब राहिले पाहिजे अशा अनेक विषयावर मार्गदर्शन केलं. तसेच या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर, प्रमुख मार्गदर्शक दक्ष नागरिक पोलीस मित्र अध्यक्ष महाराष्ट्र राज्य विशाल शिंदे, कार्यक्रमाचे अध्यक्ष संचालिका आज्ञाशील महिला संस्था देवीखिंडी सौ कोमल लावण यांच्यासह विद्यालयाचे सर्व शिक्षक स्टाफ व मुख्याध्यापिका सौ निकम एस ए यांनी सर्वांचे आभार मानले. प्रमुख उपस्थिती सौ शोभा शिंदे सरपंच, बालाजी शिंदे, रमेजा शेख, सविता बोले, पल्लवी सुतार, मुमताज मुलाणी, राणी गायकवाड, माधुरी यादव, दीक्षा शिंदे, सौरभ मंडले, अजय चव्हाण, अरविंद कदम, ज्ञानेश्वर भंडारे, अरविंद जाधव, पोलीस मित्र टीम व सर्व शिक्षक स्टाफ उपस्थित होते. Bureau report, seven star news.